तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच अशो आणि चांगलीच आहो. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग फुल बघा आणि खूप खूप जास्त तुम्ही एन्जॉय करा आणि बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय होतंय. सो कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये. चला पुढे दाखवते तुम्हाला. आता आम्ही कोपरीला चाललेलो आहोत आणि इथं बघू शकता काय रतन कॉल आलेला आहे. बघू शकता काय फिनिशिंग. अरे लाज वाटली पाहिजे, लाजा वाटल्या पाहिजे. तुम्ही ब्लॉगमध्ये दिसतो. अरे काय दिसतो? जिमला जावाचं आहे का नाही? येताव का नाही लवकर? आहे या पटापट जिमला. चला चल, गाडीचा स्टार्ट कर, टाइमपास नको. चला मित्रांनो, आता गाडी बिडी स्टार्ट करते मस्त की. जाऊ कोपरोलीला, पेट्रोल टाकू आणि सोडा घ्यायचा आहे, सोडा पण घेऊ. तर तुम्हाला दाखवू, तुम्ही कंटिन्यू ब्लॉगमध्ये बघूया काय होते. टी शर्ट तर फेमस केली मी घालून घालून रोज रोज. बघूया आता दोन फोटो काढले मस्त की आपला जाव. पैसा वसूल आहे. वर्ष होईल ना, वर्ष झाला झाला वर्ष, पण घातली नव्हती, आता गेली चालू आहे. आता तेल काढण्या टी शर्टचा. तर बघूया
लोकेशन आहे काय बघू शकता. आता काय कॉल काय खपत नाही, बघू शकता काय येड्यासारखा वागते, येडे चाले करते यो. हं? चलो पटापट. काय बंडे होता तो काय फिनिशिंग. अरे चौका चले जीव घालवशी बाबा, जीव घालील मित्रांनो, जीव घालील माझा नाद करता काय. तरी कॉल काय चालू द्यायचा, कॉल काय चालू द्या, कॉल काय बंद होत नाही आणि काय नाही ना काय ऐकत नसतो, नुसता फास्ट चालवतोय. भांडी भांडी फुटतील. चला मित्रांनो कोपऱ्याला गेलो भेटू.
मित्रांनो, आता सोडा होणार आलेलो आहो आम्ही मस्त की सोडा बिडा घेऊ. तर तो सोडा तर झाला त्याचा, सोडा ते चेक करते आणि ब्लॉग घेते. आणि संध्याकाळी बघूया आता काय होते ब्लॉगमध्ये. संध्याकाळी जाऊ जिमला. आज जिमचा आपला मला तर वाटतं आठवा दिवस आहे. हां, आठवा दिवस आहे जिमला. बघूया. काल गेलतो, कालचा ब्लॉग बघितला नसेल तर कालचा पण ब्लॉग बघा. काल रत्नाने मला सपोर्ट दिलता. आज बघूया बायसेप ट्रायसेप मारू, तुम्हाला पण दाखवू ब्लॉगमध्ये काय होते. केस कसं वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. केस कटिंग झाली आपली, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेला. बघूया आता काय होते. बस घेतलाच नाही सोड, बसते चल, नो प्रॉब्लेम, वेळ प्रॉब्लेम. थांबा मित्रांनो, थोडंसं घेतो, डायरेक्ट आपल्या घरी भेटू. तर मित्रांनो आता मस्त आहे की जाऊ आपण जिमला. आजचा काहीतरी आठवा का नववा दिवस आहे, मला पण आठवत नाही एवढा. मस्त बॉडी घातली आणि चड्डा घातलाय. जाऊ आता जिमला मस्तपैकी, बघूया जिमला कोण कोण असेल, आपली ठरलेली पोरं असतील, बघूया. तर जिमचा फर्स्ट ब्लॉग बघितला नसेल तो बघून घ्या आणि दुसरा ब्लॉग आहे बघूया. दुसरा ब्लॉग म्हणजे तो वेगळ्या पार्टमध्ये आहे. सो बघूया ब्लॉगमध्ये काय होते आज. आज पण थोडा मजा मस्ती करू जिमला, सगळीकडे मजा मस्ती करू. आणि रात्री पुन्हा एकदा आपला शूट आहे असं वाटते मला, फिक्स तर नाही, पण बघूया, काढू रातचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायला दिसेल आपल्या यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला पण पेजला दिसेल शंभर टक्के. चला मित्रांनो, टाईम नाही करी, मला कॉल येताना जाम. चालू मी डायरेक्ट जिमला, डायरेक्ट जिमला भेटू. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आजला ज्या आता मस्त की दीपू इपू आलेला आहे आणि नंगरा आज आलेला आहे. नंगरा नंगरा गाई.
होता नंगरा नव्हता.
काही नाही नांगरा.
काय टीम आहे, काय टीम बनवली आहे. नाही ना तुझं असंच पार्टनर नंगरे बिंगरे कलर हाणला त्याला.
कोणला पण हाणता.
माझा नाही, कोणला पण हाणता नंगरे बिंगरे हाना.
हे मी चाललो, चल रे.
हा कुतुच मग कंचवाडीवरच तुम्ही
बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
का हो का जावो छो
का नाही ते जिमला आलं.
जिमला आलो. हा जिम करू ना, चला या दोन गोष्ट बोलूया. कोण येते? सो मित्रांनो कसं वाटते हे बा असं बघा. आता ओपनिंग आहे, ओपनिंग कर हे लवकर दीपू, ओपनिंग कर, ओपनिंग कर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे तू का बस.
हे थांब, थांब, आले तुफान किती जिद्द ना सोडली.
आले तुफान किती जिद्द ना सोडल्या.
अभी मजा आएगा.
काय टीम आहे बघू शकता. काय काय जिमला नवीन नवीन पात्र बदलता ना.
दररोज नवीन नवीन वरती पात्र हाणतान कोण नाही कोण. काल याला हाणला, त्याला हाणला.
ए रतन तुझी ओपनिंग करू. आले तुफान किती येतो ओपनिंग, ओपनिंग हे कर, ओपनिंग कर, ओपनिंग कर पटकन.
आज ये घुंगट टाक डोकन.
टाक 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 पटकन पटकन. आले किती तुफान किती. ओके घ्या घ्या, वन टू थ्री.
आले तुफान किती जिद्द ना सोडल्या.
इकडे पोरे पोरे इकडे. जिद्द ना सोड.
तेरा बाप या.
हे तू काय टावेल दे, टावेल दे.
टावेल माझा आहे, मस्ती नको.
हा मग कुतुच मग वाडीवरच तुम्ही कंचे वाडीवर.
चिचो. अरे कुतुक मा आता आवडत गेलो म्हणजे पोरा घाबरतात आपल्याला.
दादा, गावातले पोरं घाबरायला पाहिजे. गोविंदा आलाय, जिमला जाणार आहे.
अरे घाबरता नाही ना, आपण इतकं गेलो एकच तेड मारून मला मारूनच नाही देव वाट लावता रे.
अरे
काला काला हाणला नंगऱ्याला. ए राहू दे, ए ए ए गप बसा.
बॉडी त्याचे जीवन काय आहे?
नांगरा आहे ना तर माझ्या हात ऐका माझा, याने कोणी टिंगल उडवली नाही तर मग मला अरे तुफान किती नांगरा कमिंग सून
आणि किती नांगरा कमिंग सून नाच करताव काय?
वाढेल काय रे काय या आयो बनली आयो. आणि रतन काय मारतो, मारतो मारतो, जाते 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 जाते
एक नंबर, एक नंबर.
गेला गेला गेला, जाते जाते जाऊ दे करते, पल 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 हा म्हणा मारू दे. अरे मेंटल आवर रतन. अरे तू रतन शिकवशील तर शिकतील नाही पोरा सगळी. होऊ दे होऊ दे, चल चल ट्रेनर.
हा होऊ दे तुम्हार. अरे सांग रतन नीट, रतन सांगू नीट. काय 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 कसलं?
तुझ्या सेट तुलाच माहिती नाही. अरे तू दादा
अरे मारा त्याला पटापट सेट. मित्रांनो जिमला आलो ना, आता जाऊ डायरेक्ट घरी, नाही जाताना भेटू. आयुष नांगरा पण जिमला आलाय आपल्यासोबत. आयुष ठाकूर आलेला पण काय जिमला काय आणि केला नाही वर्कआउट आपला. रतन काय तू नको फोनवर, चला घरा, टाइम झालाय आपला, पाणी पिया, चला पटापट, टाइमपास नको. हा माझी लगेच होईल बॉडी, जरा थांब, तीन महिने झाले बॉडी भेटते. सो हे इथं बॉडी साईडला करणं जाते जरा, दाद्या बॉडी साईडला कर माझी बायसेपची इथली. अरे थांब, अरे आवरा खायची मेंटल वाटतं र, जरा दुरुस्त कर र. हा माझी चप्पल शिव नको देऊ ना, कॉन्फिडन्स देईन. मिक्सिंग त्याला सेट मारून झाला. आज काय प्रॉपर जिम केली ना आम्ही, जाऊ द्या बघूया.
मोबाईल ठेवला आतमध्ये, पल जाऊ दे.
<laughs> मोबाईल ठेवतोय. अरे चोरा मोबाईल चोरा यो पक्का ये.
तोच बोलला तू बोल विचार झाला.
मग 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 कलर कलर तू बोलतो कलर बाब्या.
मी काय बोलू, मी काय बोलू, मोबाईल आत ठेवला तो.
मोबाईल हात ठेवला.
अरे मी काय बोलू का रे, यो पक्का यो कल लावतोय सकाळ तूच कल लावलोय.
यो पक्का आहे, यो पक्का आहे, यो करण, यो करण करण पक्का आहे कल लावतं. तू दोस्तीन धरा हातच कला तिला मग हात तिला कलर आमच्या दोस्तीने. सांग आता, बोल आता, बोल आता याच्या विषयावर बोल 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 ना, बोल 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 नांगऱ्या, बोलतो काय नाही विषय आता? बोल. मागाशी कसा फना पण फना पण बोलत होता, आता बोल तोंडावर बोल, आता तोंडावर समजेल ना. बोल बोल ना आता, बोल ना आता, सगळी पोर आहे, बोल ना सगळे पोरां, तू बोल ना.
त्याला बोललो, त्याला बोलून काय फायदा नाही. बघा बायसेप मला तुला उरवीन करण.
नाही नाही बोल ना आता विषय का या नाही विषय मला नाही माहिती. ए, विषय घ्या, विषय घ्या अंगावर, तू विषय घे चल, टाइमपास नको.
मरो माझा नाही मित्र आता
जाऊ दे मित्रांनो, यांच्या नादी नका लागू, एक येर आहे जरासं नाही घेत विषय मनावर. चला मित्रांनो डायरेक्ट घरी गेल्यावर आपण भेटू संध्याकाळी. संध्याकाळी झाली पण.
इकडे इकडे व्हिडिओ बनवल्या मस्तपैकी. आता मस्तपैकी चाललो आपण घरी. आता घरी जाऊ बघूया आता रात्री संध्याकाळी शूट करायचा व्हिडिओ एक केली तर काय माहिती नाही. आता गाडी स्टार्ट करते मस्तपैकी आणि जाऊ घरी. घरी म्हणजे तिकडे संध्या घरी जाऊ. आज तो दोन तीन व्हिडिओ शूट करायला तुमच्यासाठी ना. आपले व्हिडिओ कंटिन्यू येतील आता, टेन्शन घेऊ नका. आता गाडी स्टार्ट करते डायरेक्ट, नंतर भेटू घरी जाताना. सो कंटिन्यू आपला. तर मित्रांनो मागाशी गेलो तो रील बनवायला आणि रील बिल बनवल्या आणि आलो लगेच घरी. जेवलो उलो, खूप जास्त भूक लागलेली आणि आता उठलोय. आता वाजलं सहा. तर जाऊ आपण रोडवर, बघूया आता जिमला जायचं आहे की नाही. जिमला जाऊ मस्तपैकी. आणि जिम आज काय करत नाही, असंच जाऊ. ड्रेसिंग मारलेले आहे, बघूया. आज मूड तर नाही माझा, गेलो तर तुम्हाला दाखवू. आणि आता रोडवर चाललोय तर कंटिन्यू राहा, बघूया काय ब्लॉगमध्ये होतंय. सो मजा मस्ती करू, कंटिन्यू राहा. राडा करू राडा. आवाज थोडा बसलाय माझा, तरी पण तुमच्यासाठी फटाफट ब्लॉग घेतच आहे आणि हाणतच राहीन. सो तुमचा सपोर्ट राहू द्या मला. चला मित्रांनो डायरेक्ट रोडवर भेटू, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
बघू शकता नाही आणि आता कॉन्ट्रॅक्टर घेतला नाही आणि कामाला लागला आहे मस्तपैकी. घे चल घे चल घे चल, काम कर काम कर काम कर काम कर बाबू. आयुष जिमला आलास ना नक्की बाबू? ए जिमला आलास ना, पळू नको.
रक्ता रत्न आलेला आहे. ए जा हातपाय दादा, उद्घाटन करा पटापट. जा जा हातपाय दादा, बघू ते पाणी कसं आहे ते. ए उद्घाटन करा. आलं होतं दोघं. ए बारके का आला कशी आज हात मी येऊ, हात मी येऊ, हात थांब, हात मिलाव. का आला नडतं का? बली आईस, बरी आईस. शालन मत आवाज नाही जास जास ना शालन काय? ओके शिकव शिकव, चल बाय बाय. पा दे पा दे पा दे. नाही नाही जा रे, उद्घाटन करायचा.
आयुष आगमन झाला आला आणि नाही आला नाही नाही काय जिमला कॉफी पिऊन आलास काय नाही? कॉफी पी कॉफी पी पिऊन आला काय नाही? दे खावाला, अरे दे दे, बोलव दे ना, काय पण दे. नाही दे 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 दे. अरे काय रे नाही नाही. मग काय येते वाजता बेटा? अरे घाबरलात माझ्यासारखा हंडी भांडी फुटतील तुझी. माझ्या अठराच्या अठरा वय जातील. सॉरी विषय जवळ असतील तेवढं जातील हो बाबू तुझं सगळं. ए अरे काय रे, अरे काय रे, अरे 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 काय रे, जल्दी बघ करो. पोरं घाबरतात रे. जाऊ दे. बघू शकता काय आमची टीम आहे. आणि मी जिमला नाही, यांची नुसती टिंगल करायला टिंगल दिसेल आपल्याला. ट्रायसेप मारून गप्प बसन, जास्त काय नाही मारायचा. चला मित्रांनो डायरेक्ट जिम मध्ये भेटू, बघूया जिम मध्ये काय सेट आहे. डायरेक्ट ट्रायसेप मारू डायरेक्ट. पहिले वॉर्मअप करू पाच मिनिटं, डायरेक्ट ट्रायसेप बसू. बघूया. थोडीशी बोबडी बोलते मला दाखवू ब्लॉग मध्ये. पोरं नसली तर शंभर टक्के ब्लॉग घेऊन शूट करीन.
मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मित्रांनो ब्लॉग आपला इथंच एंड करूया. जर आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि मित्रांनो तुमचा सपोर्ट असा ठेवा लास्टपर्यंत. चला मित्रांनो बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.